पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या 103व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. हुतात्मा शिक्षण व उद्योग समूह वाळवा जयंती दिनाची जाहीर सभा. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार श्री रामदासजी आठवले, केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण राज्यमंत्री. प्रमुख उपस्थिती माननीय पाशा पटेल साहेब, अध्यक्ष, राज्य कृषी मूल्य आयोग. माननीय अविनाश धर्माधिकारी, संस्थापक संचालक, चाणक्य मंडल परिवार, पुणे. निमंत्रक माननीय वैभव नागनाथ नायकवडी. मार्गदर्शन हुतात्मा शिक्षण व उद्योग समूह. मंगळवार दिनांक 15 जुलै 2025 दुपारी 1 वाजता. स्थळ हुतात्मा किसन आहेर विद्यालय पटांगण, वाळवा. वाळव्यात नागनाथ अण्णांची जयंतीसाठी क्रांतिभूमीत कार्यक्रमाची तयारी अंतिम टप्प्यात. वैभव नायकवडी. भारत मातेचे थोर सुपुत्र डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांची 15 जुलै 2024 रोजी जयंती कार्यक्रमासाठी वाळवा तालुक्यामध्ये सर्व संस्थांमध्ये कार्यक्रमाच्या तयारीसाठी सर्व घटक काम करीत आहेत. 15 जुलै रोजी सकाळी कारखाना कार्यस्थळावर पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी व आदरणीय कुसुमताई नायकवडी यांच्या समाधीस्थळी पुष्पांजली अर्पण करण्यात येईल. कारखाना कार्यक्षेत्रात सर्व शैक्षणिक संस्था सकाळी 7:30 वाजता डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या प्रतिमेसह प्रभात फेरी. कारखाना कार्यस्थळावर वैभव नायकवडी यांच्या हस्ते सकाळी 8:30 वाजता वृक्षारोपण कार्यक्रम व दुपारी 1 वाजता हुतात्मा किसन आहेर विद्यालय वाळवा येथे पटांगणावरती जाहीर सभेचा कार्यक्रम होणार आहे. हुतात्मा शिक्षण संस्थेत विविध स्पर्धा आयोजित केल्या आहेत. 11 कमिट्यांमार्फत कामकाज सुरू आहे. विशेषतः सर्व गावातून स्वच्छता मोहीम राबवली जाते. डिजिटल गावोगावी लावण्यात आलेली आहेत. भव्य सभामंडप उभारण्यात आलेला आहे. येणाऱ्या पाहुण्यांच्या स्वागतासाठी सर्व संस्थांनी तयारी केली आहे. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातून साखर कामगार, धरणग्रस्त, पाणी संघर्ष चळवळ, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी व सहकार शैक्षणिक क्षेत्रातील सर्व लोक मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांनी स्वातंत्र्यानंतर कृषी, शिक्षण, आर्थिक, सामाजिक, क्रीडा, साखर उद्योग यामध्ये काम करून एक आदर्श कामकाजाचा परिपाठ समाजाला दिला आहे. त्यांचा तो विचार आजच्या तरुण पिढीला माहिती व्हावा यासाठी डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी स्मारक समितीच्या वतीनं दरवर्षी जयंतीचा कार्यक्रम अण्णांच्या विचारांचा जागर म्हणून साजरा केला जातो. यासाठी राज्यातील वेगवेगळे विचारवंत येऊन तरुण पिढीला मार्गदर्शन करतात. यासाठी क्रांतिभूमी सज्ज झालेली आहे, अशी माहिती या कार्यक्रमाचे निमंत्रक वैभव नायकवडी यांनी दिली.